नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळीनो, आज चाललेले जरा घराच्या बाहेर पडले, तर म्हटले जरा अशीच फिरायला येऊया. तर बघितले तर पहिल्यांदाच बैलान घोळ घातलेला आहे वाटेत, तर पराक्रम करून गेलो. तर त्याच्या पुढे चाललंय जरासं. आणि कोकणात मंडळीनो ना आखाडे म्हणजे महत्त्वाचे, बाकी काय नसला तरी चालत, पण आखाडे मात्र होय. तर अशा प्रकारे आखाडे वगैरे जरा उलाटले, तर एकच आखाडं नव्हतं, तर 2-3 आखाडे पार करीत करीत पुढे चाललेलं आहे. तर बघतोय तर वाटेत आता काजींका बऱ्यापैकी मोहर येऊक लागलेले, तर काजी आंबे आता धरतले. तर त्याच्यानंतर जरासं पुढे येईल आणि बघतोय तर ह्या तुम्ही बघू शकता, तर शेणाचं अशा प्रकारे माच केलेलं असा, तर या ठिकाणी शेण वगैरे ठेवलं जातात. तर मंडळींनो, तुमका आता मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या मिरगाच्या किंवा पावसाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही ही खण बघितलं असाल, तर काय भरलेली होती, तर आता पूर्णपणे पाणी सुक्या झालेलं असा, तर या ठिकाणी अजिबात पाणी नाही, ते एकदम खाली खाली वाटता. तर मंडळी, सध्या तरी कोकणाची अशी सध्याची परिस्थिती आज सगळ्यांकडे तशी असतली. तर मंडळी, कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडलं लाईक शेअर सबस्क्राईब.